नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. माझ्याकडे कोणतेही पद नसताना देखील मी कोट्यावधीचा निधी चंदगड विधानसभा मतदारसंघात आणला. कोणतेही पद नसताना हे मी करू शकतो, तेव्हा एक वेळ मला संधी द्या. विकास कसा असतो तो दाखवेन. पक्ष की अपक्ष हे मला माहीत नाही, पण येणाऱ्या चंदगड विधानसभेसाठी मी उमेदवार असणार हे निश्चित असून सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी एक वेळ मला संधी द्यावी, असे भावनिक आवाहन चंदगड विधानसभा निवडणूक प्रमुख व भाजप नेते शिवाजीराव पाटील यांनी केले. ते मजरे कार्वे येथील त्यांच्या त्रेपन्नाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी बोलत होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील होते. प्रारंभी श्रीशैल पाटील यांनी प्रास्ताविक केले. जनसेवा करण्याचे भाग्य सर्वांनाच मिळते असे नाही. शिवाजीराव पाटलांना ते भाग्य लाभले आहे. त्याचा वापर त्यांनी जनतेच्या चांगल्यासाठी करावा, असे अध्यक्षस्थानावर बोलताना माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील म्हणाले. या सोहळ्याप्रसंगी अचानक राष्ट्रवादीच्या नेत्या नंदाताई बाभुळकर यांनी उपस्थित राहत शिवाजीराव पाटील यांना शुभेच्छा देऊन तिथून निघून गेल्या. त्यांच्या या अचानक येण्याने उपस्थितात मात्र चर्चेंना ऊत आला होता. यावेळी अशोक सराटी, ज्योतिताई पाटील, शांताराम बापू पाटील, नामदेव पाटील, भरमू आपटेकर, सचिन बल्लाळ, संतोष तेली, अनिल शेवणगेकर यांनी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला सौभाग्यवती विठाबाई मुरकुटे, मनीषा शिवणगेकर, रत्नप्रभा देसाई, दीपक पाटील, यशवंत सोनार, मोहन परब, रवी बांदिवडेकर, जानबा कांबळे, सुनील कानेकर, मायाप्पा पाटील तसेच चंदगड विधानसभा मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.